आपल्याला वाटतं ह्या शाळा वाचतील का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आपल्याला करायचं शाळा वाचवायच्यात, पण ह्या वाचतील का? ह्या शाळा वाचवण्यासाठी आपला 2-3 गोष्टी कराव्या लागतील. पहिली, आपला सत्य समाजापुढे आणावं लागेल. ह्या शाळेचं महत्व काय आहे ते समाजाला पटवून सांगावं लागेल. आणि त्यासाठी आपला जो आवाज आहे, आपल्याला काम करता करता आपण मुंबईला जाऊन आवाज उठवू शकत नाही सर, पण काम करता करता आपल्याकडे एक मोबाईल असतो, त्याचा आपण वापर करून सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारे उपयोग करून घेऊ शकतो. आणि सोशल मीडिया तारली तर आपला तारणार आहे. सोशल मीडियाचा उपयोग एक प्रत्येकाने आजपासून सुरुवात करायची. तुम्ही काय केलंय नवीन ऍक्टिव्हिटी, ती 5 मिनिटाची असेल, 10 मिनिटाची असेल, ती रेकॉर्ड करा, साईडला कुठेतरी मोबाईल ठेवा. कशा पद्धतीने खराब क्वालिटी असू द्या, क्वालिटी डझंट मॅटर here, आपला क्वालिटीचा मॅटरच करत नाही. तुमचा खराब व्हिडिओ निघू द्या त्याची क्वालिटी, पण तुमचा उद्देश त्याच्यातून चांगला दिसला पाहिजे. ते ज्यावेळेस तुमच्या गावातल्या ग्रुपवर 4 महिने भिंगन ना, त्यावेळेस तुम्हाला गावातले लोक विरोध करायचा बंद करतील की हे पोरगं करते, रिअल करते. आणि तसं झाल्याच्या नंतर पालक तुम्हाला सह्या द्यायला अडचण आणणार नाहीत. आणि मुख्याध्यापक सुद्धा किंवा शिक्षक सुद्धा, आता शिक्षकांच्या प्रतिष्ठेचा सध्या सवाल आहे, त्याच्यामुळे शिक्षक आपला कोणीच विरोध करणार नाही. तर काय झालं, सुरुवातीला त्यांच्या पण लक्षात आलं नाही गोष्टी, प्रत्येकाला सुरुवातीपासून गोष्टी कळतात असं नाही. ते असं झालं की ते चालले होते नदीतून आणि अचानक आला पाऊस, त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी आलं, त्यांना पायाला बरं वाटलं, पण नंतर काय झालं, लोंढा आल्याच्या नंतर वाहून जायची आता भीती झाली, पुरात अडकल्यासारखी परिस्थिती झाली शिक्षकांची, काय करू शकणार आहेत ते तरी. आता त्यांच्यावर कामाचा लोड जास्त वाढला आणि ज्यावेळेस त्यांना ह्या गोष्टी नीट करायच्या गरज होती त्यावेळेस त्यांच्याकडे लोड वाढल्यामुळे नाही करू शकत. आता काहींचे वय झालेले आहेत, वय झाल्याच्या नंतर त्या माणसाची शारीरिक कॅपॅसिटी आपण पण पाहतो, 4 वर्षापूर्वी आपली कॅपॅसिटी होती ती आज नाही, ती आज कॅपॅसिटी नाही ना आपली, त्याच्यामुळे त्यांच्यावर दोष देण्यात अर्थ नाही. चुका त्यांच्या निश्चितच झाल्या, ते पण नाही झाल्यात असं म्हणू शकत नाहीत आपण, 100% झाल्यात. प्रायव्हेट शाळेमध्ये पहिले सगळे मुलं शिक्षकाचेच होते. मला ज्यावेळेस मी विद्यार्थ्याकडे जातो, आज हे लोक म्हणतात शिक्षकांचे मुलं तिथे आहेत म्हणलं, मग आमच्या तिथे घाललो कसं काय, त्यांना त्यांच्यावर विश्वास नाही. पण आता त्या गोष्टी बोलून उपयोग नाही. आपल्याला नवीन शिक्षक व्हायचे, आपलं आपलं ग्राउंड स्वतःला तयार करावं लागणार आहे. आपली शाळा जेवढी वाचन तेवढी, मी म्हणतो 2 ऍडमिशन वाढले, एक जरी वाढलं ना ऍडमिशन त्या वर्षीपेक्षा, तरी पण आपण त्याच्यात सक्सेस होणार आहे. तेवढं जरी झालं तरी आपण त्याच्यात सक्सेस 100% होणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय करावं लागेल, तिकडचे लोक का गंडवतात, कसं गंडवतात, दुसरं, आणि शासनाला मला एक सांगायचंय मुख्यमंत्री साहेबांसहित, हे जे बालवाड्या विना परमिशनच्या तुम्ही प्रायव्हेटला देतात त्याचं कारण काय, तुमच्या कुठल्या रूल्स आणि रेग्युलेशन मध्ये ते आहे ते मला सांगायचं. दाखले आमच्या बालवाड्यांमध्ये आणि मुलं प्रायव्हेट पत्र्याच्या शाळेमध्ये तिकडे बसलेले आणि तुम्ही इकडे सांगता मोठमोठ्या गप्पा.
की झेडपीच्या शाळा असं झालं, ते प्रायव्हेटवाल्यांनी एकदा तिकडे मुलं आमचे शाळेत जायच्या आधीच कॅप्चर केलं होते, इकडे येऊनच देत नाही, तर मग आम्ही काय करायचं? मग हा तुमचाच उद्देश तर नाही ना, असा पण आमच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं जे असतील, जे नेते असतील, त्यांना कळत नाही का आपापल्या गावांमध्ये मतदान मागायला जाता येतं? नेत्यांना कळतं ना, ते कुठल्याही लेवलचा नेता असो, अगदी ग्रामपंचायत असो किंवा खासदार लेवलचा असो, नेत्याला ह्या गोष्टी मात्र 100% कळतात की गावामध्ये आपलं मतदान मागायला जावं लागतंय, बाकीच्या कामं करावं लागते, ह्या शाळांचे कंपाऊंड करावं लागते, मग या शाळांच्या कंडिशन का खराब होत्या त्या का नाही दिसत? असं नाही ना की या शाळांना निधीच देत नाहीत, आपल्या टॅक्सचा पैसा हा खर्चच होतोय सगळीकडं, होतोय ना खर्च. मग त्या सरकारने त्यांच्या परमिशन ज्यांना द्यायच्या असल्या तर उघड द्या, ओपन चॅलेंज द्या, आम्ही त्यासाठी लढायला तयार आहे. पण हे असं दब्या पावलाने पाठीमागून नका करू. तुम्ही सरळ सरळ सांगा बालवाडी घ्यायची, तिकडे परमिशन आमच्या गावातल्या बंद करून टाकू आम्ही. तुम्ही आमच्या बालवाडीतच विद्यार्थी नाही ठेवल्यावर पहिलीच येते कुठून? नाही ते होतं ना, आडातच पाणी नाही आणि बकेट हलवून काय होणार त्याच्यामध्ये बादली. आमचे मुलं तुम्ही गावातले अगोदरच कॅप्चर केले, त्यांना काय शिकवतात तुम्ही? 100 पर्यंत स्पेलिंग काय शिकवतात तिथपर्यंत? 12 खडी, ABCD finish. ते आईबापू पण इतके मस्त दिमाग असे खुललेले आहेत, ते काय करतात? आणि मेन म्हणजे स्त्रियांच्या जास्त चुका आहे त्याच्यामध्ये. मी पुरुषांना किती का तयार करतो, अरे बघ घ्या येतं ऍडमिशन, एवढा ओरडतोय सकाळपासून संध्याकाळपर्यंत बेंबीच्या देठापासून, त्याचा फायदा होईल. पण ते काय करतात, नाही त्याचा चिंट्या आहे ना, मग माझा बंट्या पण तिथंच जाणार. चिंट्या बंट्या तिथं गेल्याच्या नंतर गावातली शाळा शेवटी बंद पडणार आणि तुम्ही मग काय नसते मंदिर बांधून हरिपाठ म्हणणार. हरिपाठाला बी लोक जात नाहीत, फक्त मंदिर बांध असतो, वर्गणी गोळा करू असतो, इंटरेस्ट जास्त. कोणत्या गावात तुम्ही बघतात रोज हरिपाठाला सुद्धा पहिल्यासारखे लोक राहिले नाहीत. म्हणजे लोकांना काय करतो ते कळत नाही. आणि सरकारला एकच गोष्ट मला सांगायची, बंद करून टाका नाटकं सगळे. ते प्रायव्हेटला तुम्ही काही परमिशन, त्यांच्या शाळा आपल्या अगोदर 15 दिवस का सुरू होऊ शकतात? कोणी दिली त्यांना परमिशन? त्या लेकरांना जर काही झालं, आमच्या लेकर आहेत ना शेवटी, त्याच्या गाड्या जातात लेकरांना घेऊन, त्या तेवढ्या सुसज्जित आहेत का? लहान लहान 2, 3-3, 4-4 वर्षाच्या लेकरांना नेण्यासारख्या त्या गाड्या आहेत का? याचा पण विचार करायला पाहिजे. कुठं काही सिस्टमच नाही दिसत. त्या लेकरांच्या एखाद्या गाडीला जर काही झालं आणि 20-25 लेकरांना काही झालं, त्याची जिम्मेदारी सरकार घेईल का? मग घेईल का सरकार? घेईल का? त्या गाडीवाला घेईल का? शाळेवाले घेतील? त्या शाळेवाल्याला परमिशनच नाही. पहिलीच्या आतल्या केजीच्या मुलांचे दाखले इथं आमच्या इकडं मुलं शिकतात कुठं? मग आमच्या बालवाडीवर मोकार 2 माणसं तिथं ठेवून आमच्याच खिशातला टॅक्सचा पैसा बिस्किटच्या पुड्यावर 25 पैसे घेऊ घेऊ तुम्ही इकडे वाटून टाकणार का? मग आपण तरुण येतं, आपला संधी भेटली, आपण एवढा पण विचार करू शकत नाही, एवढा आपल्या ब्रेनचा विकास नाही का झाला मेंदूचा? तर नसल झाला तर मग काय उपयोग आहे? मग आपण यासाठी लढूच नाही. त्या नोकरीचे आपण सरळ सरळ सांगतो की we are not capable for this service, आपण त्या सर्व्हिससाठी लायक नाही. शब्द फार कठीण येतो लायक, पण इम्पॉर्टंट शब्द येतो.
त्याच्यामुळं इथून सुरुवात आणि प्रत्येक गोष्टीत मी सहकार्य करणार आहे. आता त्यांच्या इंग्लिश मिडियमला टक्कर कशी द्यायची सांगतो. आपण मराठी पण कमी नाही पडून द्यायची. आपण महाराष्ट्रात राहतो, आपली भाषा येते. भाषा संपली तर आपली संस्कृती संपते आणि संस्कृती संपली तर आपले विचार बदलत असतात. आपले विचार जे पहिले ते राहत नाहीत, आपले विचार बदलत येत. आणि ते जर टिकवायचे असले तर भाषा पण टिकणं महत्वाचं असतं. पूर्णतः इंग्लिश मिडियम नाही करायचं. प्रत्येकाने सेमीचा घाट धरायचा. चौथी पाचवी पर्यंत सेमी फक्त एकच विषय वाढवतो तुम्हाला इंग्लिशमध्ये, मॅथमॅटिक्स, गणित. बरोबर आहे. गणितात सगळे 80 शब्द येतं. किती शब्द येतं? 80 शब्द पाचवी पर्यंत गणित शिकवायला. पाचवीच्या पुढे आपल्या शाळा नाही तर पण ना जास्त. आणि येईन अडचण, सुरुवातीला अडचण येईल. काय अडचण येईल ती मला सांगा, तुमची 100% मी सॉल्व्ह करणार. 100%, 99 सुद्धा नाही. तुम्हाला माझ्या वेळेत तुम्ही तुमचं ठिकाण सांगा, मी स्वतःच्या गाडीचं पेट्रोल घालून तिथे येणार आणि तुम्हाला शिकवणार की असं असं शिकवायचं. हे सगळा एक्सपिरियन्स मी स्वतः घेतला. स्वतःच डायरेक्ट शाळेमध्ये घुसा. सुरुवातीला मला फार अडचणी आल्या. तुम्हाला वाटतं काय बरं वाटत असेल शिक्षकांना, बरं आलाय तिथं सांगायला काहीतरी गप्पा. अशा अशा शाळांवर शिकलो जिथं जायला बाकीचे लोक म्हणायचे नको तिथं शिक्षक आपलं नाही हे करून देणार. डायरेक्ट जायचो मी, कारण आपल्या मुलांचा सवाल आहे, शिक्षकांच्या मुलांचा नाही. शिक्षकांच्या मुलं प्रायव्हेटला आहेत तिथं. त्यांना जर काय बोललं तर शिक्षक काय म्हणतात मग, हो आम्हाला बोलणार कोण, पण आमच्या काय समाजाची वाट लावली, तुम्हाला बोलायचं नाही मग काय करायचं, असं बी होतंय ना. आपल्या ग्रामीण भागाचीच वाट लागून गेली ना सगळी. आष्टी सारख्या शाळा या ठिकाणी जर जिल्हा परिषद शाळा बंद पडण्याच्या मार्गावर येत असली तर काय बोलायचं, का होतं हे? याच्यावर बारकाईने विचार आपणच करू शकतो. हे जे प्रशिक्षणार्थी नेमले हेच मोबाईल ठेवून द्या 2 मिनिटं, बोर होत असले तर प्लीज बाहेर जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढचं आहे, आपला शिक्षक मदत करतील का? 100% मदत करतील, कारण त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. कुठल्याही माणसाला, तो कोणीही असो, स्वतःच्या धंद्यामध्ये, स्वतःच्या प्रोफेशनमध्ये त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट त्याला कोणतीच नसती. आणि त्या प्रोफेशनची इज्जत जायला लागली. ह्या जर शाळा बंद पडल्या ना तर 8, 10, मोस्टली 15,000 रुपयाच्या पुढे शिक्षकाला पेमेंट देत नाही. त्या शिक्षकाची समाजात काय इज्जत राहणार आहे? शिक्षक पेशावर ही सध्या संकटाची वेळ आहे. शिक्षक नावाच्या पेशावर संकटाची वेळ आहे. आणि ज्या समाजात शिक्षक नाव आहे संपन्न, त्याच्याकडे संशयाने पाहिलं जाईल ना, त्या समाजात अर्थ नाही. आपण किती म्हणलो ना, माय भाषा माझी मराठी, पुढे माझा महाराष्ट्र, काही उपयोगाचं नाही. त्या फोल गोष्टी आहेत सगळ्या. जो समाज आपल्या शिक्षकावर बिलीव्ह करू शकत नाही, त्याच्यावर विश्वास करू शकत नाही, त्याचं काही खरं नाही. मग त्या शिक्षकांनी पण ठरवायचंय की आपल्यावर समाज विश्वास करत नाही असं का?
त्याच्यावर विचार करण्याची गरज आहे. आपले लेकरं पुन्हा भविष्य आहे आपलंच आहे ते, ते त्यांच्याकडे जायचे. तर आपल्या मुलांना शिकवणारे शिक्षक जर 8,000 वाले असले ते कुठल्या एनर्जीने शिकवणार आहेत? आणि तुमच्याकडून हे बंद झाल्याच्या नंतर 1-1 लाखापर्यंत जर गोवायला चालू केले पैसे तर काय करणार आहेत मग? आपली तेवढी कमाई आहे का स्वतःची सध्या आपली? त्या आपल्या समस्या आहे. शाळा बंद पडलं वाटते ना, ते काय होईल लोकांचं, ते होईल, लोकांचं काय नाही होणार, प्रत्येकाला फरक पडणार आहे, आपला पण पडणार आहे. आपण तर पहिलेच बेरोजगार ठणठण गोपाल, आपण कुठून आणायचे मग? आपले लेकरं ठेवायचे का तसेच घरी? किमान त्यांच्यासाठी तर लढा भविष्यासाठी आपल्या 4-5 वर्षांनी, हे 4च महिने लढायचे, त्याच्यात आपला एकतर आपल्याला नोकरी भेटन, नाही भेटली काही पर्याय नाही, पण लढवलो नाही तर असं तर होणार नाही ना. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस शिवबा होते म्हणजे लहान होते, मराठी कशी वापरावं हे सुद्धा लोकांना कळत नाही. अशावर सुद्धा खाली कमेंट येतात, शिवबा कसं काय म्हटला? अरे बाबा, मी त्यांच्या लहानपणाबद्दल बोलतोय, त्यावेळेस त्यांना शिवबा म्हणायचं असतं. हे आपण शिकायचं काय असतं हेच विसरून गेलो. ते शिवबाचे छत्रपती शिवाजी महाराज झालेच नसते ना, लढले नसते तर. कशामुळे झाले तर त्यांना लढावं लागले आणि लढण्याचं धैर्य त्यांनी दाखवले, एवढंच केले. त्यांच्या जयंती अजूनच साजऱ्या होते. तर आपल्या मोतील लोक आहेत काय याचा भरोसा वाटा नाही, त्यांच्या राज्यात आहेत ना आपण. अभिमान म्हणजे फक्त काय जयंतीला त्याला झेंडे घेऊन फिरणे नसतोय, हे आता मनात काळजात ठेवायचा असतो. ते आपला ठेवून काम सगळ्यांना करावं लागेल. दुसरी गोष्ट आहे पुढं की आपला प्रश्न विचारायला सुरुवात करावं लागेल की खरंच आतापर्यंत तुम्ही झेडपीच्या शाळांचं नाव खराब केलं, शिक्षकांनी आणि प्रशिक्षणार्थींनी दोघाला पण. झेडपीच्या लोकांचं सरळ सरळ नाव खराब करतात ना ते, झेडपीमध्ये शिकवितात नाही, काय तिकडे टाकता ना आमच्याकडं, हेच म्हणतात ना. म्हणजे झेडपीचं नाव खराब करतात, झेडपीच्या शिक्षकाचं नाव खराब करतात. झेडपीचं केलं म्हणजे शिक्षकाचंच केलं. तुम्ही काय त्यांना हार घालता का, आता टाळ्या वाजता का? दाखवा त्यांची रियालिटी काय आहे, प्रत्येकाने दाखवायचं. रियालिटी आहेत तितके स्मार्ट आहेत, तिथले विद्यार्थी तेवढे स्मार्ट, असं जर असलं तर ठीक आहे, पण नाही तर मला माहिती आहे ना, जितकी ते चव घालते झेडपीचे तेवढे विद्यार्थी स्मार्ट नाहीत. कारण आपलं जिथं मेन जागेवर जिथं लक्ष आहे ना, आधी आपण सुधारायचं, नंतर दुसऱ्याकडे बोट दाखवायचे. मग ह्या शाळा पण वाचत्या, आणि जर या शाळा वाचल्या तर सरकारची कशी हिंमत होती मग आपल्याला नाही घ्यायची ते पाहू, बरोबर आहे ना? सरकारची आपल्याला न घेण्याची हिंमत कशी होते हे आपण पाहायचंय. सेमीमध्ये चालू करायचं इतकं अवघड नाही. पर्सनली तुम्हाला किती ट्रेनिंग पाहिजे तितकं सांगा, रात्रंदिवस द्यायला तयार आहे. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. ते तुमच्यासाठी बी आहे. माझा जो उद्देश आहे शाळा वाचल्या पाहिजेत याच्यासाठी पण आहे. या दोन गोष्टी मला याच्यातून साध्य करायच्या, मला तिसरं काही नाही साध्य करायचं याच्यामध्ये. त्याच्यानंतर अंगणवाडीचा विषय आपण बोललो. अंगणवाडीवर सरकारने विचार करायला पाहिजे, सरकारने त्याच्यावर उत्तर पण द्यायला पाहिजे. ते जर नाही दिलं तर सरकार असण्याचा नसण्याचा काही फायदा नाही. तुमच्या राज्यात काय चाललंय तुम्हाला माहित पाहिजे, सरकारला पण माहित पाहिजे ना. हे आपण बोललो तरच माहित होईल, नाही बोललो तर माहितच होणार नाही. ठीक आहे, मला भीतात कशाला लोक, ठीक आहे मला एखाद उद्या मारून टाकीन, तसं मी जगून काय करू इथं.